AWAZ कसमादेचा.
नमस्कार. रणसंग्राम सटाणा नगरपरिषद निवडणूक. गेल्या 4 वर्षापासून सटाणा नगर परिषदेची निवडणूक लागावी यासाठी सर्वच इच्छुक उमेदवार आपल्या आपल्या प्रभाग आणि वार्डामध्ये काम करीत होते. आज तो दिवस उजाडला आणि सटाणा नगर परिषदेची निवडणूक लागली. निवडणूक ही नगरपालिकेसाठी, शहरासाठी खूप महत्त्वाची मानली जाते आणि सर्वच उमेदवार, इच्छुक उमेदवारांची निवडणुकीत फॉर्म भरण्यासाठी धावपळ सुद्धा सुरू आहे. अशा परिस्थितीत आज आणि उद्या 2 दिवसात फॉर्म भरण्याची मुदतही संपत येणार आहे. पण अनेक इच्छुक उमेदवारांनी वेगवेगळ्या पक्षामार्फत आपली उमेदवारी जाहीर करून सर्व प्रभागात आपले पत्रकही वाटलेले आहेत. मात्र उमेदवारांसाठी पक्षाने उमेदवारी जाहीर न झाल्यामुळे किंवा उमेदवारीसाठी आजही निवडणुकीत पक्षाने आपली भूमिका स्पष्ट न केल्यामुळे सर्वच उमेदवार ताटकळत आहेत. सगळ्याच उमेदवारांमध्ये संभ्रमावस्थाही निर्माण झालेली आहे. उमेदवारी कुठल्या पक्षाकडनं मिळेल आणि अपक्ष करावी लागते की काय, यासाठी कोणाला उमेदवारी मिळेल, यासाठी सगळेच लोक आज आपल्या नजरा राष्ट्रीय पक्षाकडे लागून बसलेले आहेत आणि पक्ष त्यांची भूमिका स्पष्ट करत नाहीये. त्यामुळे सगळ्या शहरातील जे जे उमेदवार काम करतायत सगळ्या उमेदवारांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीत जर लवकरच उमेदवाऱ्या जाहीर न झाल्या तर अनेक उमेदवारांना वेगवेगळ्या भूमिका सुद्धा घ्याव्या लागणार आहेत आणि तशा परिस्थितीत सर्वच आहेत. सटाणा शहरातल्या अनेक प्रभागांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात समस्या आहेत. त्या समस्यांचं निरासन कसं होईल, त्या उमेदवारांनी आपल्या डोळ्यासमोर काही समस्या घेऊन उमेदवारी केलेली आहे का, आपल्या प्रभागातल्या काय समस्या नेमक्या सोडणार आहेत, कुठल्या समस्या नागरिकांना जास्त त्रस्त करतात, त्या समस्येसाठी आपण काय उपाययोजना केलेल्या आहेत, या सगळ्या विषयांवर चर्चा करण्यासाठी आपण प्रत्येक प्रभागातल्या उमेदवारासमोर समोरासमोर चर्चा करणार आहोत. निवडणुकीत प्रत्येक उमेदवार आणि प्रत्येक व्यक्ती आपला जाहीरनामा सादर करणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून तोच जाहीरनामा, तोच बायपास, तीच पाणीपुरवठा योजना, तोच कर रचना, तेच भूमिगत गटारी आणि तेच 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 प्रश्न. फक्त निवडणूक नवीन येते पण प्रश्न मात्र तेच राहतात. प्रश्न सुटणार की तसेच राहणार? या निवडणुकीत कोण आपला जाहीरनामा काय सादर करणार, कोण आपलं मत मांडणार, यासाठी लवकरच AWAZ कसमादेचा या वृत्तवाहिनीवर आपण सगळ्या उमेदवारांना तुमच्या समोर आणणार आहोत. जनतेने प्रश्न विचारा आणि उमेदवाराने उत्तर द्या, अशी आपण भूमिका घेऊन येणारी निवडणूक ही सटाणाच्या विकासासाठी सार्थक ठरेल अशी भूमिका AWAZ कसमादेच्या या वृत्तवाहिनीने घेतलेला आहे. त्यासाठी लवकरच भेटूया सगळ्या उमेदवारांसोबत.